अगदी झटपट फक्त 15 मिनिटांमध्ये घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात मस्त godacha padarth बनवतोय. अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं, तूप चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा आहे. बारीक रवा मी इथे घेतला आहे, जाड रवा असेल तरी देखील चालेल. आता एकसारखं हलवत रवा आपल्याला चांगला 3-4 मिनटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. तूप चांगलं गरम होऊ द्या, त्यानंतरच रवा घाला, म्हणजे रवा छान तुपामध्ये फुलून येतो. आता रवा इथे भाजून झाला. यामध्ये त्याच वाटीने मोजून एक वाटी मी इथे बेसन पीठ घातलंय. बेसन पीठ चांगलं दाबून वाटीमध्ये भरून घ्यायचं आणि आता रवा आणि बेसन दोन्ही पुन्हा 10 मिनिटांसाठी मध्यम आचेवर एकसारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता याच्या गुठळ्या तयार होतात, त्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या जाईपर्यंत आणि याला तूप सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, साधारण 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवर मी रवा आणि बेसन चांगलं भाजून घेतलं आहे. आता ही कढई बाजूला ठेवायची आणि एका पातेल्यामध्ये एक वाटी मी इथे साखर घेतली आहे. ज्या वाटीने बेसन रवा आपण मोजून घेतला त्याच वाटीने मोजून साखर घ्यायची आणि अर्धी वाटी यात पाणी घालायचं. आता आपल्याला इथे याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळून घेतली. एक 2-3 मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर पुन्हा 3 ते 4 मिनिटं आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता वेलची पूड घातली, एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा अशा पद्धतीचा आपल्याला इथे हा पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारण एक तार होईल असा हा मी पाक इथे तयार करून घेतला. त्यापेक्षा जास्त पुढे पाक जाऊ द्यायचा नाही, नाहीतर Barfi ही जास्त कडक होईल. पाक आपला तयार झालाय आणि बेसनसुद्धा बघा हलकंसं इथे कोमट झालंय. आता ह्या कोमट असलेल्या पाकामध्ये, सॉरी, कोमट असलेल्या बेसन आणि रव्याच्या मिश्रणामध्ये तयार करून घेतलेला हा पाक मी इथे टाकून घेतला. गॅस मी इथे चालू केलेला नाहीये, गॅस बंदच आहे, तेव्हाच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित ते मिक्स झाल्यानंतरच गॅस आपल्याला चालू करायचा आहे. ही टीप लक्षात ठेवा. पाक घातल्यानंतर हे बघा आता पातळ स्वरूपाचं हे मिश्रण इथे तयार झालंय. आता मी इथे गॅस चालू केला आहे. गॅस चालू करून एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. बेसनवडी बनवण्यासाठी शक्यतो जाडबूड असलेलीच कढई घ्या, म्हणजे ते तळाला लागणार नाही. आणि एकसारखं हलवत राहायचं. याला छान आता दाटसरपणा येईपर्यंत आणि हे मिश्रण तुम्हाला कढईपासून सुटं झालेलं दिसेल. हे बघा पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. हे बघा आता ते कढईपासून सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं हे बेसन आता इथे शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा. एखाद्या स्टीलच्या ताटाला किंवा असं टीन जर असेल ना तुमच्याजवळ, त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे तयार करून घेतलेलं सर्व मिश्रण मी इथे ओतून घेतलंय. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मी पंख्याच्या हवेखाली साधारण 1 तासासाठी हे असंच ठेवलं होतं. त्यानंतर आता याच्या वड्या पाडून घेऊयात.
मस्तच अशी खुटखुटीत ही बेसन वडी बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. बाहेरचं sweet आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात बाहेरून आपल्याला काही जास्त विकत आणायची गरज नाही. कमी साहित्यात बनवून तयार होतं. फक्त पाक हा एकतारी बनवायचा, त्यापेक्षा जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर Barfi किंवा वडी तुमची कडक होऊ शकते. आणि बघा, अगदी सहजपणे टीनपासून ही वडी मोकळी होते. मस्तच अशी besan Barfi आपली बनवून तयार झाली आहे. आणि यामध्ये आपण रवा घातला आहे, त्यामुळे त्याला छान दाणेदार असं हे टेक्स्चर येतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही रवा besan Barfi एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमची Barfi कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता मी इथे मोठ्या आकारामध्ये ही वडी कट करून घेतली होती. पुन्हा आता 2 भाग मी याचे करून घेतले आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही बेसन वडी कापून घेऊ शकतात. मस्तच अशी sweet मार्टमध्ये मिळते ना तशीच ही Barfi बनवून तयार झाली आहे. एक Barfi मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बेसन वडी तयार झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.